बैतूलच्या इंदिरानगर येथे राहणारा आरोपी सल्लू उर्फ सलीम खान उर्फ भुरे खान, वय वर्ष 42, याच्यावर अमरावती शहर व ग्रामीणमधील पोलीस ठाण्यात असंख्य गुन्हे दाखल आहेत. तो न्यायालयात हजर राहत नसल्याने त्याच्या नावाने अटक वॉरंट काढण्यात आलं. तो नेहमी वेगवेगळे पत्ते देऊन न्यायालयाची दिशाभूल करतो. 19 मार्च रोजी वॉरंट पथक पोलीस उपनिरीक्षक गंगाधर जाधव यांच्यासह जितेंद्र थोरात, आशिष विघे, विक्रम देशमुख, निलेश पोकळे यांना बैतूल येथे रवाना केलं असता गुप्त माहितीच्या आधारे या अट्टल गुन्हेगाराला अटक करण्यात आली आहे. आरोपी सल्लू उर्फ सलीम खान उर्फ भुरे खान वल्द नूरखान पठाण, वय वर्ष 42 वर्ष, इंदिरानगर, राहणार गंज, बैतूल, मध्यप्रदेश याच्यावर अमरावती शहर व अमरावती ग्रामीण पोलीस हद्दीमध्ये असलेल्या ठाण्यांमध्ये तसंच मध्य प्रदेशात देखील वेगवेगळ्या पोलीस ठाण्यांच्या हद्दीमध्ये कलम 397, 379, 380 व भारतीय दंडविधान 3/25, आर्म ॲक्ट 136 भाविकासारखे असंख्य गुन्हे दाखल आहेत. तो न्यायालयात हजर राहत नाही, त्यामुळे त्याच्याविरुद्ध अनेक ठिकाणी अटक वॉरंट काढण्यात आलं आहे. आरोपी सल्लू उर्फ सलीम खान उर्फ भुरे खान वल्द नूरखान पठाण याच्यावर police station Rajapeth, Kholapuri gate, Achalpur, Shirasgaon Kasba, Anjangaon Surji, Frezarpura, Badnera, Morshi, Samraspura, Warud, Gadgenagar, Kotwali तसंच मध्यप्रदेश येथे गुन्हे दाखल आहेत. हा वेगवेगळे पत्ते देऊन पोलीस व न्यायालयाची दिशाभूल करतो. तेव्हा 19 मार्च रोजी वॉरंट पथक पोलीस उपनिरीक्षक गंगाधर जाधवसोबत पोलीस हवालदार जितेंद्र थोरात, आशिष विघे, विक्रम देशमुख, निलेश पोकळे यांनी नमूद आरोपी शोधकामी बैतूल येथे रवाना केलं व बैतूल येथे गुप्त बातमीदारांना विश्वासात घेऊन आरोपी सल्लू उर्फ सलीम खान भुरेखा पठाण याची माहिती घेऊन तो इंदिरानगर भागात असल्याची खात्रीलायक माहिती मिळताच आरोपी सल्लू उर्फ सलीम खानला वॉरंट पथकाने ताब्यात घेतलं व राजापेठ येथे आणून त्याच्यावर कारवाई करण्यात आली आहे. सदरची कारवाई पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी तसंच गणेश शिंदे पोलीस उपायुक्त, सहाय्यक पोलीस आयुक्त देवदत्त भवर राजापेठ विभाग यांच्या मार्गदर्शनात लेखा लोंढे वरिष्ठ पोलीस निरीक्षक, वॉरंट पथकाचे गंगाधर जाधव, जितेंद्र थोरात, विक्रम देशमुख, आशिष विघे, निलेश पोकळे, जगदीश वानखडे यांनी केली.